नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी कथा पाहणार आहोत जी आपल्या मृत्यूनंतरच्या प्रवासावर प्रकाश टाकते. ही केवळ एक कथा नाही, तर गरुड पुराणातील अमरज्ञानावर आधारित एक आत्मिक अनुभूती आहे. या कथेत आपण अनुभवू मृत्यूनंतर आत्म्याला कुठल्या संकटांतून जावं लागतं, त्याची वैतरणी नदीतली यात्रा किती भयावह असते आणि ती पार करताना त्याला कोण मदत करतं. भारतीय संस्कृतीत मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जातो असं मानलं जातं, पण yamalok गाठण्याआधी त्याला एक भयावह प्रवास करावा लागतो आणि त्या प्रवासातील सर्वात कठीण टप्पा म्हणजे वैतरणी नदी. ही नदी केवळ पाणी नव्हे, तर पाप, पश्चाताप आणि भय यांनी भरलेली एक साक्षात परीक्षा आहे. गरुड पुराणात म्हटलं आहे की ही नदी सडलेल्या मांसाचं, रक्ताचं, विषारी प्राण्यांचं आणि पापाचं पाणी वाहवते. ते पाणी इतकं दुर्गंधीयुक्त असतं की सामान्य आत्मा त्यात पाऊल टाकू शकत नाही. या नदीत सांप, बिच्छू आणि नरकातील जीव अडकलेले असतात, जे आत्म्याला पुन्हा त्याच्या पापांची आठवण करून देतात. कथेचा नायक एक सामान्य मनुष्य आहे जो जीवनभर थोडं चांगलं, थोडं वाईट वागत राहतो. एक दिवस त्याचा मृत्यू होतो. आत्मा शरीरातून बाहेर पडतो आणि एक निळसर धुंद प्रकाशात प्रवेश करतो. समोर दिसतं एक विस्तीर्ण काळं पाणी, वैतरणी नदी. ते दृश्य भयान आहे. त्याच्या आसपास अंधार आहे. वारा जोरात सुटतोय आणि एका टोकाला त्याला एक दार दिसतं, यमाचे दरवाजे. पण त्या दरवाज्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे ही नदी. नदीचं पाणी काळं आहे, त्यातून धूर निघतोय, उकळत असलेल्या गंधकासारखा वास आहे. त्यात मांसाचे लचके तरंगत आहे. काही आत्मे मदतीसाठी हात पुढे करतायत, काही ओरडतायत, काही डुबतायत. नायक घाबरतो, त्याचे हात थरथरतायत, पाय पुढे जात नाही. पण एक आवाज त्याला धीर देतो, हेच तुझं कर्म आहे, तूच हे पात्र ठरलास. त्याला आपलं संपूर्ण आयुष्य एका क्षणात आठवतं. त्यानं जे पाप केलं, अपमान, असत्य, चोरी, अहंकार, सगळं त्याच्या डोळ्यांसमोर येतं. प्रत्येक पाप एका श्वासासारखं नदीत जिवंत होतं. एक साप बनतं, एक बिच्छू बनतो. त्याला जाणवतं, पाप ही संकल्पना केवळ धर्माची नाही, तर आत्म्याच्या स्मृतीची आहे. आपण जसं वागतो तसं आपल्याला मृत्यूनंतरच्या प्रवासात सामोरं जावं लागतं. नदीच्या काठावर एक शुभ्र गाय प्रकट होते. तिच्या कपाळावर तिलक आहे, डोळ्यात करुणा आहे. ती काही न बोलता आत्म्याकडे पाहते. आत्मा तिला विचारतो, कोण तू? ती उत्तर देते, मी तुझं दान आहे.
जेव्हा तू पृथ्वीवर गोदान केलं तेव्हाच मी निर्माण झाले. मीच तुला या वैतरणीतून सुरक्षित पार नेऊ शकते. आत्मा डोळे भरून तिच्याकडे पाहतो. तो तिच्यावर चढतो आणि गाय त्याला नदी पार करून देते. नदी पार केल्यानंतर एक शांत, प्रकाशमय प्रदेश समोर उगम पावतो. तिथे कुठलाही आवाज नाही, फक्त आत्मिक शांतता. काही आत्मे ध्यानस्थ आहे, काही यमदूत त्यांची फाईल तपासतायत. नायक तिथे पोहोचतो. त्याचं मन थोडं शांत झालंय, पण यमदूत त्याला सांगतात, हे केवळ सुरुवात आहे. तुझ्या कर्मानुसार तुला स्वर्ग की नरक मिळणार हे ठरेल. ही कथा काल्पनिक असली तरी तिच्यामागची शिकवण खूप खरी आहे. मृत्यूनंतर काय होईल याचं कोणी उत्तर देऊ शकत नाही, पण आपण असं जीवन जगू शकतो जिथे वैतरणी पार करताना कोणतीही भीती वाटणार नाही. आपणही आपल्या कर्माने अशी गाय निर्माण करू शकतो जी आपल्या आत्म्याला त्या अंधाया प्रवासात प्रकाश दाखवेल.